मागील सतरा वर्षापासून रखडलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग एन एच सहासष्टचा प्रश्न काही केल्या सुटत नाही. कोकणवासियांच्या नशिबी ह्या जो वनवास आलेला आहे तो संपता संपत नाही आणि मी आज या ठिकाणी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर उभा आहे. मृत्यूचा सापळा म्हणून ओळख असलेल्या आणि अनेक निष्पाप जीवांचा बळी घेणाऱ्या या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरचे हे खड्डे तकलादूपणे बुजवण्याचं काम मागील अनेक वर्षापासून होत आहे. त्यामुळंच महामार्गाची सुधारणा काही केल्या होताना दिसत नाही. कोकणाचा जर आपण विचार केला तर निश्चितपणानं केंद्रीय मंत्री असतील, कॅबिनेट मंत्री असतील, मुख्यमंत्री तसेच खासदार आमदार यांची संख्या ही लक्षणीय आहे. मात्र कोकणच्या विकासाकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. आज आपण बघतोय की मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पाहणी दौरा आहे आणि या पाहणी दौऱ्याचं औचित्य साधून या ठिकाणी महामार्ग खड्डेमुक्त करण्याचा केविलवाना प्रयत्न सुरू आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की सिमेंट आणि खडीचा वापर करून या ठिकाणी जे खड्डे पडलेले आहेत ते भर पावसाळ्यामध्ये अशा पद्धतीचे खड्डे हे तात्पुरते बुजवण्याचं काम सुरू आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी गणेश उत्सवापूर्वी हे खड्डे भरले जातील आणि सर्व कोकणवासियांचा, चाकरमान्यांचा, गणेश भक्तांचा प्रवास सुखकर आणि सुरक्षित होईल असं आश्वासन दिलंय. मात्र अशी अनेक आश्वासनं या ठिकाणी हवेत विरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, कारण मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं रडगाणं हे संपता संपत नाही. आज आपण बघतोय की महामार्गावर मध्यरात्रीपासून जी एम एच सिक्स्टी सिक्स आणि नॅशनल हायवेचे जो विभाग आहे आणि राज्य सरकारचे जो काही यंत्रणा आहे त्यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी हे खड्डे बुजवण्याचं, रोलरनं संपूर्णतः खड्डे बुजवण्यासाठी जो प्रयत्न सुरू आहे तो काही काळ टिकणार नाही असं म्हणणं येथील स्थानिकांचं आहे. आपण बघतोय की मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी खडी पडलेली आहे आणि त्या खडीवरून मोटारसायकल आणि अनेक वाहनं घसरून अपघात होण्याच्या देखील घटना घडत आहेत. गणेश उत्सव तोंडावर आलेला आहे. मुख्यमंत्री यांचा जो दौरा हा लक्षवेधी ठरत आहे. नेमकं पळस्पे ते इंदापूर चौऱ्याऐंशी किलोमीटरचं जे काम आहे ते मागील तेरा वर्षाहून अधिक काळ या ठिकाणी रखडलेलं आहे. त्याची कारणं देखील अनेक प्रकारची असल्याचं या ठिकाणी म्हटलं जात आहे. भूसंपादनामध्ये झालेला वेळ असेल किंवा बदलते कंत्राटदार असतील किंवा बँकांकडून त्या कंत्राटदारांना जे कर्ज देणं होतं त्यानंतर मग वापरा, बांधा आणि हस्तांतरित करा या पद्धतीनं जे यंत्रणा या ठिकाणी लागू पडणार होती त्यापैकी कोणत्याही प्रकारचं काम हे व्यवस्थितरित्या न झाल्यामुळं अशी पद परिस्थिती या ठिकाणी आलेली आहे. तीन हजारहून अधिक निष्पाप जीवांचा बळी घेणारा हा मुंबई गोवा महामार्ग प्रवासी, वाहन चालक आणि कोकणवासियांना सुखकर आणि सुरक्षित प्रवासाची हमी कधी देणार हाच सवाल आज निर्माण झाला असून मुख्यमंत्री आज या पाहणी दौऱ्यानंतर काय भूमिका घेत आहेत किंवा दिरंगाई करणाऱ्या कंत्राटदार असतील, ठेकेदार असतील यांच्यावर कारवाईचा बडगा उगारणार का हे पाहणं आज महत्त्वाचं ठरणार आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी Dhammashil Sawant, रायगड, कोकण.